सांगलीत कृष्णा नदीची पाणीपातळी ही 39 फुटांवर स्थिर. सांगलीत कृष्णा नदीची पाणीपातळी ही 40 फुटांवर स्थिर आहे. त्यामुळे सांगलीकरांची चिंता जरी संपली असली तरी दुपारनंतर पुन्हा पावसानं हजेरी लावल्याने सांगलीकरांची चिंता आणखीन वाढली आणि त्यातच पाणीपातळी फुटाने वाढत आहे तर इंचाने कमी होत असल्याने ही परिस्थिती आणखीन किती दिवस राहणार असा प्रश्न सांगलीकरांसमोर उपस्थित झालेला आहे. कोयना पाणलोट क्षेत्रात कमी अधिक प्रमाणात पाऊस आहे, त्यामुळे विसर्ग 39वर स्थिर पाहायला मिळत आहे. दुसरीकडे कृष्णा नदीची पाणीपातळी पाहण्यासाठी सांगलीकर गर्दी करत आहेत आणि त्यामुळे शासकीय यंत्रणा आणि पोलिसांची डोकेदुखी वाढत आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणेच्या मदतीला रेस्क्यू फोर्स, सामाजिक संस्था धावून आलेल्या आहेत. हे सर्व सामाजिक कार्यकर्ते आणि रेस्क्यू टीम कृष्णा नदीच्या काठावर तळ ठोकून आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.